स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, अक्षय नवले जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत गुन्हे शाखेच्या पथकाला बातमी मिळाली की इसम नामे मुनवर सय्यद राहणार कोतुळ हा त्याच्या ताब्यातील मोटारसायकलवर नारायणगाव मांजरवाडी रोड या ठिकाणी गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या बातमीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं नारायणगाव पोलीस स्टेशन स्टाफसह सदर ठिकाणी सापळा लावून संशयित इसमाला ताब्यात घेऊन त्याला त्याचं नाव पत्ता विचारलं असता त्यानं त्याचं नाव मुनवर अली सय्यद वयवर्ष अठ्ठेचाळीस राहणार कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर असं सांगितलं. पंचासमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्या मोटारसायकलला पाठीमागच्या बाजूस पोत्यामध्ये भरलेला दहा पॉईंट दोनशे पंच्याहत्तर किलो गांजा मिळून आला. सदर इसमाकडील मोटारसायकल तसेच गांजा असा एकूण एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासाकामी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिला आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक सो संदीप गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार अक्षय नवले, पोलीस हवालदार राजू मोमीन, नारायणगाव पोलीस स्टेशनचे police sub inspector Someshwar Shete, police sub inspector Dadas Patil, police हवालदार मंगेश लोखंडे, पोलीस शिपाई सोमनाथ डोके, पोलीस शिपाई सत्यम केळकर यांनी केली. बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.